नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, विठ्ठलाचे एक सुंदर भजन बोलते. संत नामदेवांचा अभंग आहे सुंदर. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. दाट मज घरी न्याय देते, आता तू घ्यावे खाऊनी. येण्या मज उशीर हा झाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. दामाजी पिता आज माझा कामाशी बाजारी गेला. तुला हे भोजन द्यावे मी, विठ्ठला योग असा आला. बसावे आता भोजनाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. जेवला नाही तर देवा घरी मी कैसा जाऊ रे. अंत या लहान भक्ताचा नको भगवंता पाहू रे. जाणून घ्यावे पामराला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्ती ती पाहून नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा निवद नाम्याचा ग्रहण केला. भेट ती दिली या भक्ताला निवद खा देवा बोले विठ्ठलाला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात आला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला निवद खा देवा बोले विठ्ठलाला.